ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. मेडिकव्हर हॉस्पिटल पुणे इथे अत्यंत उच्च धोका असलेल्या एका वृद्ध रुग्णावरती ट्रान्सकॅथेटर एऑर्टिक व्हॉल्व्ह इम्प्लांटेशन ही हृदय झडप प्रत्यारोपणाची अत्याधुनिक शस्त्रक्रिया यशस्वीरित्या करण्यात आली आहे. या प्रक्रियेमुळे गंभीर अवस्थेमध्ये असलेल्या रुग्णाचं जीवन वाचलंय आणि त्यांना पुन्हा एकदा दर्जेदार जीवन जगण्याची एक नवी संधी मिळाली आहे. एओर्टिक व्हॉल्व्ह स्टेनोसिस हा वृद्धांमध्ये आढळणारा झडपांचा आजार आहे. त्यामध्ये झडप अरुंद आणि कडक होते. परिणामी हृदयामधनं शरीरामध्ये जाणारा रक्तप्रवाह अडथळलेला राहतो. श्वास घेण्यास त्रास, छातीमध्ये वेदना, थकवा या लक्षणांकडे दुर्लक्ष केल्यास हा आजार हृदयविकाराचा झटका किंवा अकस्मात मृत्यूचं कारण ठरू शकतो. आतापर्यंत या आजारावरती उघड्या हृदयाची शस्त्रक्रिया हा मुख्य पर्याय होता. मात्र वयोमान, मधुमेह, उच्च रक्तदाब, दमा आणि स्थूलता अशा अनेक सहव्याधींमुळे श्रीमती राणा या रुग्णामध्ये शस्त्रक्रियेचा धोका अत्यंत वाढला होता. त्यामुळे तज्ज्ञांनी पर्याय म्हणून ट्रान्सकॅथेटर एओर्टिक व्हॉल्व्ह इम्प्लांटेशन ही प्रक्रिया निवडली. फेमोरल आर्टरी मार्गे कॅथेटरच्या साह्यानं करण्यात आलेली ही प्रक्रिया डॉक्टर सोनम शिंदे यांच्या नेतृत्वाखाली पार पडली आहे. रुग्णाच्या हृदयाचे कार्य सुरळीत राहावं यासाठी डॉक्टर प्रशांत शिंदे यांनी देखरेख केली, तर डॉक्टर मणिक चोप्रा यांनी यावेळी मार्गदर्शन केलंय.
नमस्कार, मी doctor Sonam Shinde, consultant interventional cardiologist at Medicover Hospital, Pune. अ, आज आम्ही टावीबद्दल बोलतोय. TAVI is trans catheter aortic valve implantation. आपल्या इन्स्टिट्यूटमध्ये we did a successful case of high risk TAVI on twenty fifth of August this year. Patient was discharged on day three, day four of surgery. She is fully satisfied, hale and hearty. She is with us. The patient is with us. So this uh, it, session was to increase the awareness about the TAVI procedure, which is a landmark in the cardiology field. Uh, apart from the open heart surgery, TAVI is a very good option for aged patients who are in high surgical risk for aortic valve implantation. So we in Medicover Hospital are fully equipped to do this procedure in the future. So requesting you all to give us the opportunity to conduct this procedure in the future. Thank uh, म्हाताऱ्या लोकांमध्ये usually we do it mostly more than sixty five years. अशा लोकांमध्ये who are having uncontrolled sugars, ज्यांना बीपीचा त्रास आहे, शुगरचा त्रास आहे, किडनीचा त्रास आहे, वेट जास्त आहे, काही काही लोक डायलिसिसवर असतात, ज्यांना सर्जरीसाठी ज भरपूर हाय रिस्क असतात, त्या लोकांना टावी हे लँडमार्क सर्जरी असते विथ नो रिस्क.
कारण की आपण ओपन हार्ट सर्जरी न करता आपण trans catheter aortic valve implantation करतो, ज्याच्याने सर्जिकल रिस्क नलिफाय होते आणि patient can immediately go home on day three after surgery. मध्ये अयोटिक स्टिनॉसिस असेल, which is usually congenital or rheumatic, so TAVI is not the best option for that patient. Usually open heart surgery is the first option in which we use the metallic valve. Further एक लँडमार्क आलेला आहे की ज्यांचं पहिले अयोटिक वाल्व इम्प्लांटेशन झालेलं आहे सर्जरीद्वारा आणि आता दहा वर्षानंतर ते वाल्व जर खराब झालं असेल, पेशंटचं वय सिक्स्टी फाय सेवन्टी इयर असेल, तर अशा लोकांना आपण पहिला इम्प्लांटेड वाल्वमध्ये सुद्धा टावीद्वारा दुसरं वाल्व इम्प्लांटेशन करू शकतो, ज्याला म्हणतो वाल्व इन वाल्व. हे पण एक टावीचं खूप चांगलं बेनिफिट आहे, कारण की तो patient second time will not go for open heart surgery, which will be very high risk for the patient.
Mangesh Rana और मैं मेरे को सांस फूलता था और चेस्ट में थोड़ा खिंचाव होता था, तो इसलिए मैं आई थी यहाँ पर।
को डिस्चार्ज कर दिया उन्होंने?
मेरे को नौ दिन के बाद कराना, आठ दिन के।
अभी कैसा लग रहा है?
अभी अच्छा लग रहा है। डॉक्टर अच्छे थे सभी, बाकी की सर्विस भी अच्छी थी, बहुत अच्छा लगा यहाँ से आकर।
अमोल उदमले, सी चोवीस तास, पुणे.